चला तर आपण ही कविता आज वाचणार आहोत व त्याचे प्रश्न उत्तरे सोडणार आहोत. 21वा धडा आपण पाहणार आहोत. या धड्याचे नाव आहे प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा. चला तर ही कविता आपण वाचूयात. प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का, शिकणे कधी संपत नाही, होऊ द्या लाख चुका. कुत्र्याची शेपूट वाकडी का, पेंग्विनची मान तोकडी का, क्रिकेटची बॅट लाकडी का, सापाची चाल वाकडी का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का? वटवाघूळ रात्री फिरतात का, मासे पाण्यात तरतात का, पतंग दिव्यावर मरतात का, काजवे चमचम करतात का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का? खोकल्याची उबळ येते का, सर्दीत नाक गळतो का, मेंदूला वास कळतो का, आठवणीचे उचकी लागते का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का? रंगीत तारे असतात का, दिवसा तारे दिसतात का, जीवसृष्टी आणखी कुठे असेल का, माणसासारखा माणूस होईल का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का? चला तर मुलांनो, स्वाध्याय पाहून घेऊयात. कवितेच्या आधारे ओळी पूर्ण करा. शिकणे कधी संपत नाही, होऊ द्या लाख चुका. चुका. क्रिकेटची बॅट लाकडी का? खोकल्याची उबळ येते का? सर्दीत नाक गळतो का? मेंदूला वास कळतो का? रंगीत तारे असतात का? दिवसा तारे दिसतात का? माणसासारखा माणूस होईल का? तर हे आपलं पूर्ण झालेलं आहे. प्रश्न दुसरा, कवितेतील वैशिष्ट्यपूर्ण शब्दाच्या योग्य जोड्या लावा. 1 नंबर कुत्रा. कुत्र्याचं काय येतो बघा, कुत्रा वाकडी शेपूट, हे आहे पहिल्या नंबरचं. पेंग्विन तोकडी मान, साप वाकडी चाल, वटवाघूळ रात्री फिरणे, पतंग दिव्यावर मरणे, काजवा चमचम करणे. पाचव्या नंबरचं मासे आहे ते ईला करायचं आहे, पाण्यात तरणे. ह्या खालच्या प्रश्नाची उत्तरे थोडी मोठी आहेत. जर तुम्हाला हवी असतील ह्याचे उत्तरं तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी लगेच व्हिडिओ टाकेन. सबस्क्राईबही करा, कारण की माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.